हॅलो, मी अजून टेचवर आली नाही, मी अजून भाषण केलं नाही, पण माझा जीव कसा कसा करतोय. मला आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, कोणी नाही, पण माझे भाऊ झाले मला. हेच माझे भाऊ सख्खे झाले. मावस भाऊ नको, माम भाऊ नको, हे मला काम पडतील केव्हा मी मेल्यावर, तर माझा आत्मा तेव्हा थंड वाटेल मला. तर खरंच माझा हक्का भाऊ झाला. माझा कसा तरी जीव कलमल करतोय. मला घरचे पण नाही, मला आई वडील नाही, भाऊ नाही, कोणाचे मामा, कोणाचे मावश्या, कोणाचे मामा मावशाचे मुलं बी किती बी नोकरी वाले राहिले पण काही उपयोग नाही. मानाचा भाऊ बी बांधला तरी काही उपयोग नाही. त्या भावाने आपल्याला साडी घेतली, तोच आपला हक्काचा भाऊ झाला. पण माझा अशी इच्छा आहे तर दोन शब्द भावाला सांगायचा, मी मेल्यावर मला डोलीमध्ये पातळ आणायचं, 2 रुपयाचं का होईना, फक्त मला माळ आणू नका, वायन नका टाका, फक्त मी साडीची बुकी आहे. ही साडी मी भावाची घरी नेते, 17 बाईनं बघवते, 17 माणसांना सांगते. तर माझ्या पाठीच्या भावाने साडी घेतली, माझ्या माम भाऊनी, मावस भावानी, आणि मला भाऊ तर नाहीच आहे. माझ्या आईला 16 लेकरं झाले, मी वनवासी तर लेकरू आहे, पण मी अंगणवाडीच्या जीवावर पोट भरलं. मी माझा माणसा 1 रुपया सुद्धा मोजता येणे असा व्यक्तीचा संसार केला मी. माझा जीव खूप कलकल करतो, पण भावाला बघून मला खूप आनंद वाटला. 3 वर्षापासून तर खरंच माझा भाऊ झाला, खरंच माझ्या आईने जन्म दिला. याच्या पुढे माझा चुकलं होईल तर माफी मागून घेते मी तुमच्यापासून. बरं माझं बोलणं माफ करून घ्या सगळी मंडळी हो.
माझी एक भगिनी म्हटली की माझ्या आयुष्यात शेवटची बोळावण तू घेऊन ये. मी त्या बहिणीला सांगतो की ताई, तुला माझं वर्ष 2 वर्ष आयुष्य जर मिळालं तरी चालेल, तू असं बोलू नको. परंतु ही घटना स्वाभाविक घडणार आहे, जेव्हा केव्हा घडेल आणि मी इथं असेल तर मी निश्चित तुला शब्द देतो की तुझे बोळावण काय, तुझं उत्तर कार्यापासून तर सगळंच काम मी तुझं करणार आहे. आता ताईचं वय 70, 65, 60 किती मला माहिती नाही, पण तेव्हा मी पण म्हातारा झालेला असेल. ती जर ताई 80-90 जगली तर मी बी तेव्हा 60-65 होऊन जाईल. पण मी प्रतिभालाही सांगतो, मी नोंद करून ठेवतो की मला आपलं हे गाव सांगितलं ना त्या ताईने आपल्याला, कुठलं गाव सांगितलं? भामऱ्याला. आणि मग आम्ही त्या सुभाषदादाला, पोपट तात्या, संजय तात्याला सांगून ठेवतो, काही झालं आणि त्याच्या जायच्या पहिले दवाखान्यात गेली तिथून मला फोन कर, तुझी लाईफलाईन आहे ना मी, तू कशाला रडते, कशाला चिंता करते ताई. खर तर राजकीय जीवनात माझी ही तुमच्या प्रेमाची ही एक मोठी संपत्ती आहे की हिच्यामध्ये पैशांची मोजदादच होऊ शकत नाही. तुमचं सगळ्यांचं प्रेम, तुमचा सगळ्यांचा विश्वास, तुमची ही सगळी आपुलकीची भावना मला अधिक चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी प्रेरणा धरते.